Khopoli Shilphata येथे दरवर्षीप्रमाणे आठव्या वर्षी सालाबादाप्रमाणे मोहरम सणाच्या पवित्र दिनी सामाजिक सद्भावना व एकतेचा प्रतीक म्हणून शिळफाटा यशवंतनगर हुसेनिया खानका येथील मुस्लिम बांधवांनी हातात पवित्र आलम घेत कलबराच्या शहादतांना वंदनात वीर्द करून मनोभावे हा उत्सव शान इस्लाम इमाने अकिदा पाळत साजरा केला. इंदिरा गांधी चौक मित्र परिवाराच्या वतीने सरबत वाटप करीत देश सांस्कृतिक सद्भावना जपत हिंदू मुस्लिम अशा अनेक जाती धर्माच्या बांधवांनी यात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खोपोली पोलीस व नगरपालिका प्रशासनातर्फे सुरक्षा सुविधा देत बंदोबस्त ठेवण्यात आले होते.
या हुसैन, लब्बैक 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 या हुसैन। अब्बास की।